आळंदी येथील निघोजे पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला हरिनाम गजरात पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात उत्साहात आयोजित करण्यात आला. या निमित्ताने श्री विठ्ठल व रुक्मिणी, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज यांचे मुलामुलींनी वेगवेगळ्या प्रकारचे लक्षवेधी वेशभूषा करीत गावातील ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले. तुळशी कलश, झेंडेकरी व विणकरी यांनीही फुगडी तसेच सोहळ्यातील वारकरी संप्रदायातील खेळ सादर करीत आनंद घेत टाळ, मृदुंग व ज्ञानोबा माऊली तुकाराम, श्री विठ्ठल श्री विठ्ठल नामाचा जयघोष, हरिनाम गजर करीत शाळेतील मुलांनी ग्रामप्रदक्षिणा केली. यावेळी विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती तसेच गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी, नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण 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 गोपाल कृष्ण राधा कृष्ण.